नाही का?
नाही.
मुलगी.
हां.
आयुष्य नाकारण्याचा आणि स्वीकारण्याचा हा प्रश्न नसतो. आयुष्य नाकारण्याचा आणि स्वीकारण्याचा हा प्रश्न नसतो. वाळूतील पाण्यासाठी घरकुले असतात, ती बांधावीत, समजूतदारपणाने पुन्हा त्यांची वाळू गोळा करून ठेवावी. मी केरळात होतो तेव्हा एक मुलगी भेटली. त्यावेळी जुन्या चर्चच्या दुरुस्तीचे काम सुरू होते. इटालियन संगमरवराच्या एका तुकड्या शेजारी ती उभी होती. फुले तोडावीत, फार तर ऋतूंच्या आविर्भावातील सूक्ष्म फरकांची नोंद घ्यावी, बस एवढंच. एक दिवस कुठलीही पूर्वसूचना न देता ती मरून गेली.
हो.
साधे आहे ते एवढेच, साधे आहे इतकेच, अशी कविता. आणि तुम्ही अजून प्रकाश टाका, पण मला लागलेला अर्थ असा आहे, मानवी जीवनाच्या क्षणभंगुरतेकडे ह्या कवितेमधून लक्ष वेधले. जीवन आणि मरण या दोन्ही गोष्टींवरती माणसाचं नियंत्रण नाही. इच्छा आकांक्षा वाळूप्रमाणेच भंगूर असतात, ठिसूळ असतात. त्या ठेवाव्यातच मनामध्ये, पण त्या पूर्ण होतील याची खात्री नाही, याची जाणीव ठेवणं हे समजूतदारपणाचं. म्हणून हे इथं वाक्य आलंय, वाळूतील पाण्यासाठी घरकुले असतात, ती बांधावीत, समजूतदारपणाने पुन्हा त्यांची वाळू गोळा करून ठेवावी.
क्या बात है!
त्यांना केरळमध्ये भेटलेली मुलगी सुंदर होती, आवडलीही होती, पण अचानक मरण पावली. वाक्य उलटसुलट आहेत, पण त्यांचा नीट अन्वयार्थ लावला तर अर्थ लागतो. मी केरळात होतो तेव्हा एक मुलगी भेटली, इटालियन संगमरवराच्या एका तुकड्या शेजारी ती उभी होती.
येस.
म्हणजे ती केरळमध्ये भेटली, सुंदर होती, आणि नंतर एक दिवस कुठलीही पूर्वसूचना न देता ती मरून गेली. आणि अशा पद्धतीनं ती मरून गेली की कोणीही वाचवू शकलं नाही तिला. आणि आज त्यानंतर ध्यानात राहिलंय ते फक्त इतकंच, आजूबाजूचे सगळे संदर्भ, पण त्या संदर्भाशी काहीही संबंध नसलेलं एक गोष्ट म्हणजे ती मरून गेली. आणि आपण फक्त निसर्ग, सृष्टी सौंदर्य, परिवर्तन यांचं निरीक्षण करावं, शक्य असेल तर आनंद लुटावा, एवढंच आपल्या हातात असतं, बाकी काही नाही. ह्या अर्थाची वाक्य म्हणजे फुले तोडावीत, फार तर ऋतूंच्या आविर्भावातील सूक्ष्म फरकांची नोंद घ्यावी, बस एवढंच, एवढंच आपल्या हातात असतं.
क्या बात!
आणि किती साधं हे, म्हणून साधे आहे इतकेच. धन्यवाद.